आज आपण भरपूर दिवस टिकणाऱ्या आणि वेगळ्या चवीच्या तिळाच्या वड्या बनवणार आहोत. एकदा तरी नक्की बनवा, हे कॉम्बिनेशन खूप छान आहे, तुम्हाला खूप आवडेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक केक टीन घेतलेला आहे, त्याला वितळलेलं थोडंसं तूप लावून घेतले. तूप व्यवस्थित लावून घ्यायचे म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित निघतात, किंवा एखादा ताटसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर एक वाटी आपल्याला तीळ घ्यायचे, ते खमंग भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचे. तीळ आहेत ते फार लवकर भाजल्या जातात, ते खालच्या साईडने करपू शकतात, त्याच्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचे म्हणजे एकसारखे आपले सगळे तीळ भाजल्या जातात. आपले तीळ भाजलेले आहेत ते साईडला काढून आपल्याला थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर जे केक टीन होतं आपण त्याच्यावर थोडेसे तीळ टाकणार आहोत. तूप अगोदरच लावून घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकणार आहोत. तर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, फक्त डेकोरेशनचा पार्ट आहे. त्याच्यानंतर जे तीळ आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि मिक्सर चालू बंद करत करत हे जाडसर वाटून घ्यायचे. तर एकसारखं तुम्ही सतत मिक्सरला फिरवलं तर तिळाचं तेल सुटू शकतं, असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला मिक्सर चालू बंद करत मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम मऊसूद गूळ वापरलेला आहे आपण. सुरुवातीला तुम्ही हाय फ्लेम करू शकता. हाय फ्लेम केल्यामुळे गूळ आहे तो आपला लवकर मेल्ट होतो, पण सतत हलवत राहायचे म्हणजे त्याच्यामध्ये थोडेफार काही मोठे तुकडे असतील गुळाचे तर ते लवकर मेल्ट होतात. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपला गूळ पूर्णतः वितळलेला आहे, त्याच्यावर थोडेसे बबल्स आले की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे, तर त्याची तार वगैरे बनवायची नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिळाचं मिक्सर टाकायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही घरचं जे खोबरं असतं ते जरी किसून घातलं तरीसुद्धा चालेल. तर तिळाचं आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन आहे, खूप जबरदस्त लागतं, खूप टेस्टी अशा वड्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडतील. हे सगळं मिक्स झाल्यानंतर परत आपण 2 चमचे वितळलेलं तूप घातलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर थोडंफार वाढवू शकतात. तर हे मिक्सचर पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला केक टीनमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचे. तर याचे तुम्ही लाडूसुद्धा बांधू शकता आणि स्पॅच्युलानी किंवा मग एखादी वाटी घेऊ शकता किंवा ग्लास घेऊ शकता, त्याने एकसारखं आपल्याला दाबून घ्यायचे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि एकसारखं व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे आपल्या वड्या आहेत त्या एकसारख्या होतात आणि सेट व्हायला ठेवायचे. आपलं पूर्ण ज्या वड्या आहेत त्या पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या कडा आहेत अगदी हलक्या हाताने सोडवून घ्यायच्यात.
आणि टर्न केलं की सहज आपली जी वड्या आहेत त्या सहज निघतात बघा. आणि एखाद्या धारदार चाकूने आपल्याला याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. तुम्हाला ज्या आकारामधल्या हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. अगदी हलक्या हाताने आपल्याला कट करायचे किंवा थोडंसं गरम असताना जरी तुम्ही याप्रमाणे मार्क केले तरीसुद्धा चालतील, म्हणजे आपल्या वड्या आहेत त्या सहज निघतात बघा. याप्रमाणे तुम्ही कट केलं तरीसुद्धा चालेल आणि ज्या शेपमध्ये तुम्हाला कट करायचे आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मस्त खमंग अशा याच्या वड्या तयार होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात आणि भरपूर दिवस टिकतात. एकदा बनवून तुम्ही महिनाभरासाठी सुद्धा ह्या वड्या स्टोअर करू शकता. हे पहा मस्त झालेले आहेत आणि सहज तुटतात बघा, एकदम खुसखुशीत अशा वड्या त्या तयार झालेल्या आहेत.